तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नवनवीन अ, शेतकऱ्यांच्या, ज्यांना दुग्ध व्यवसायातील अनुभव आला अशा शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती तुमच्यासमोर आणत असतो.
मग खंड आहे.
तर त्याचाच एक अ, भाग म्हणून आपण येळेगाव येथील शेतकरी अ, जे व्यावसायिक अ, पेशामध्ये डॉक्टर आहेत, <clears throat> त्यांनी कशा प्रकारे या दुग्ध व्यवसायामध्ये अम, भरारी घेतली ते आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर अ, आपलं पूर्ण नाव?
श्रीराम नारायणराव काळे, राहणार येळेगाव तुकाराम, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
अ, तर हा दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून करायले?
पण चार वर्षापासून करतो.
चार वर्षापासून.
हं.
तर सुरुवात करताना आपल्याकडं किती गाई होत्या?
नाही, सुरुवात आपली म्हशीपासून झाली.
हा.
नंतर मग आपण एक वर्ष मसाड सांभाळल्या, नंतर मग गायच, नंतर नंतर गाय केली आपण.
हम्म. असं का?
हं.
बर. तर अ, या हा जो शेड आहे, हा शेड त्यावेळेसच बनवला की त्याच्या?
हा, त्यावेळेसच त्यावेळेसच बनेल, अगोदरच बनेल आहे.
तर किती खर्च आला शेडला?
याला जवळपास दोन लाख रुपये आले त्यावेळेस कटरसोबत.
दोन लाख रुपये.
हो.
आणि ही कुट्टी मशीन आहे त्यावेळेसच आणली का?
हा, त्यावेळेस आणलेली कुट्टी म्हशी.
बर. तर शेतकरी मित्रांनो, यांनी चार वर्षापूर्वी या दुग्ध व्यवसायाची सुरुवात केली आहे. तर बघू शकता हा शेड अर्धबंदिस्त शेड असल्याने आहे. अ, जास्त शेडवर अ, शेडवर जास्त यांनी खर्च पण केलेला नाही, कारण <clears throat> आता एवढा शेड आपल्याला करावाच लागतो पाण्या आणि पावसापासून उन्हापासून बचाव करण्यासाठी.
मुक्त संचार आहे सगळं.
तर डॉक्टर साहेब मला सांगा, <clears throat> अ, तर आपल्याकडं ह्या गायी ज्या होत्या ते पहिल्यांदा कुठून आणल्या तुम्ही?
बाहेर बाजारमधल्या दोनच आहेत गाई आपल्याकडे सध्या आता, त्या बाहेरच्या, ती एक आणि ती एक.
हा हा हम्म. हम्म.
हे बाकी सगळे आपल्या कारोडी घरच्याच आहेत.
घरी तयार केल्या.
हम्म.
तर पहिल्यांदा किती आणल्या होत्या तुम्ही?
अगोदर चार होत्या घरच्या, म्हणजे बाजारातून आणलेल्या, आणि नंतर मग ते दोन विकल्या, आता दोन आहेत.
हम्म. बाजारातून. बर. असं का?
हम्म.
तर <clears throat> ज्यावेळेस तुम्ही आणल्या अ, त्यावेळेस प्रथम काय अडचणी आल्या आपल्या समोर?
नाही, काय अडचण नव्हती तशी, थोडासा अनुभव होता आपला म्हशीचा.
हम्म. बर.
नंतर मग गाय आणल्यामुळं हळूहळू म्हशी कमी केल्या आणि गाय वाढवल्या, आणि जास्त करून घरच्याच ग- कारोडीवर लक्ष दिलं.
असं का? बरं.
हम्म.
म्हणजे
अडचण याचं काही कारण नाही आलंच नाही समजा, बिमारी वगैरे तर काही नाही,
आणि म्हणजे तुम्हाला म्हशीपेक्षा गाई समजा गाईमध्ये जास्त मन रमलं, हा कम्फर्टेबल वाटलं, त्यामुळं गाईकडे वळले तुम्ही.
प्रॉफिटेबल वाटलं समजा. हा. हम्म. हम्म.
तर अ, आता ही जी गाय आहे तुमची, तर ही हिला
हम्म. ही फर्स्ट लॅक्टेशन झालं हिचं, सेकंड लॅक्टेशनला आता गाभण आहे सात महिन्याची.
हा. बरं. हा.
अं, इल्यानंतर नऊ नऊ लिटर दूध दिलं यांनी.
असं का?
हा, अं, बायफची आहे, घरचीच कारोड आहे ही.
चालेल.
हम्म.
नऊ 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 लिटर दोन टाइम,
हा, म्हणजे दोन टाइमचा अठरा, दोन टाइमचा अठरा लिटर दूध दिले.
अठरा लिटर.
हा.
तर ही अं, किती महिने इल्यानंतर किती महिने दूध देते?
अं, अंदाजे दहा महिने.
दहा महिने.
हा, दहा महिने देते समजा.
चालेल. अं,
ही पण घरचीच आहे.
ही पण घरचीच गाय आहे का?
हा, घरचीच कारोड आहे, त्या गाईची कारोड आहे ही.
बरं बरं.
हम्म. हिने फर्स्ट लॅक्टेशनला सात सात लिटर दिले, चौदा लिटर दोन टाइम्स.
दोन टाइम चौदा लिटर.
हा, सात सात लिटर.
आणि मला सांगा, अं, याला याचं चाऱ्याचं नियोजन कसं करता सकाळपासून?
आता दोन महिन्याची गाभण आहे. चाऱ्याचं काय आहे ते एक सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
बर.
हम्म.
आणि याच्यामध्ये आपल्याला ढेप, सुग्रास काही असं काही?
सुग्रास ढेप वगैरे वापरत नाही जास्त आपण.
तर एक
एमर्जन्सी समजा सुग्रास नसती तरच ढेप वापरतो, नाही तर सुग्रासच कंटिन्यू.
चालेल. आणि एका गाईला किती प्रमाणात सुग्रास असेल?
ते दुधाच्या प्रमाणात समजा आता दूध कमी आहे तर कमी चारतो, ज्यावेळेस दूध जास्त होतं त्यावेळेस चार किलो साडेचार किलोपर्यंत चारली आपण.
बरं
हम्म.
बरं चालेल. आणि हे जे हे अं, हे घरी घरचीच आहे ना?
हे कारोडच आहे आपल्या घरचीच. हा, घरचीच कारोड आहे.
तर आता ही कधी गाभण राहील याचा?
थोडस हे झालंय समजा याचं लक्ष दुर्लक्ष झालं याच्यावर.
हा.
आता ही जवळपास दहा महिन्याची आहे, दहा अकरा महिन्याची.
बरं. हम्म.
आता ती दहा जवळपास बाराव्या महिन्यात गाभणच गेली होती ही.
ती पलीकडली ना?
नाही नाही, ही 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 बाराव्या महिन्यात गाभण गेली होती.
ही असं.
हम्म. तिला झालं वर्ष पूर्ण पलीकडीला.
तिला पलीकडला वर्ष झालं ना पूर्ण.
हम्म हम्म. शॉर्टेजची आहे ती.
आणि आता ही गाय
ही गाय आता आठ महिन्याची गाभण आहे ती.
आठ महिन्याची, आता मग
हा, दहा लिटर देते अंदाजे समजा, आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ लिटर.
हम्म.
आणि ही गाय आपली?
ही आहे आता तीन महिन्याची, साडेतीन महिन्याची गाभण आहे ती.
हम्म.
आणि सध्या दूध एक टाइम आहे तिचं चालू.
बरं बरं.
हम्म.
आणि हे जे कारवड आहे, हे कारवड कोण्या त्याच गायचं आहे का?
शे हो, एबीएस आहे कारोड.
हा.
हम्म. त्याच गाईचं आहे कारोड हे.
बरं बरं.
हम्म.
आणि एकंदरीत चाऱ्यामध्ये हम्म, सुपर नेपियर.
आपले सुपर नेपियर. हा, सध्या आता ते मेगा स्वीट पेरलं होतं आम्ही, संपलं ते.
हा.
आणि कुटार.
कुटार.
हम्म.
अं, पाणी आपल्याला कॅलन बोरचं कॅलनचं.
नाही, बोर नाही, कॅनलच. हम्म.
बर. तर शेतकरी मित्रांनो, यांनी बघू शकता की चार वर्षापासून या या दुग्ध व्यवसायामध्ये यांना बऱ्याच अडचणी आल्या असतील आणि या बरेच अडचणीवर यांनी मात करून हा व्यवसाय, कारण व्यवसाय म्हणले की अडचणी आणि अडचणी म्हणले की व्यवसाय, या दोन्हीचं गणित <clears throat> फार मोठ्या अ, कालांतराचं आहे. त्यामुळं युवा शेतकऱ्यांनी नक्कीच अशा ठिकाणी भेट देऊन अ, आपल्या मनातील ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्या चॅनलच्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोडसाई या चॅनलच्या माध्यमातून आपण अ, पुढे आणण्याचा प्रयत्नच करत आहोत. तरी तुमच्या आणखीन काही अडचणी असेल असतील तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही अ, टाकू पण शकता. आणि मला एक सांगा <clears throat> doctor साहेब, अ, हे जे आता तुम्ही तार कुंपण लावलं तर अ, गाई मुक्त संचार.
हो, मुक्त संचार असतात आपले. हम्म.
बर.
आणि हे जे अं, <clears throat> ही मशीन दिसायली, अं, हिचा वापर तुम्ही पहिले करत गेले का करता?
हा, milking machine आहे ती. हो, आताही करतो. सकाळी मॉर्निंगला एक टाइम आहे ना सकाळी गाईचा, तर मॉर्निंगला करतो आपण.
हा, तिथे. आणि एक सांगा की या मशीनचा वापर कसा करतात?
वापर अं, ते हँडलिंग आपल्याला कंपनीवाले सांगतात येऊन.
बरं.
एक दिवस ते पूर्ण मिल्किंग वगैरे करून देतात आपण ते.
असं.
हा, याच्यासोबत एस टी पी आहे, इंजन आहे आणि मोटर पण आहे त्यांची.
हां. बरं.
आणि सिंगल बकेट, तशी तशी ही डबल बकेट मशीन आहे, म्हणजे याच्यावर दोन बकेट चालू शकतात.
असं का? दोन बकेट.
हा, तसं आपण सिंगल बकेट वापरतो ना, आपल्याला जनावर कमी असल्यामुळं.
बर. हम्म.
पाच पाच ते दहा जनावराला समजा एक सिंगल बकेट भरपूर झालं समजा.
भरपूर का?
हा,
अं, ही मशीन कितीला पडली तुम्हाला?
आपल्याला इथे घरपोच फिटिंग सगळं चाळीस हजार रुपयाला पडली.
चाळीस हजाराला.
हा.
आणि आता ते तर सांगतातच, अं, पण काही जणाच्या एरी डोक्यामध्ये असं असते की बुवा जर आपण थोडं लावून बाजूला गेलं तर रक्त अ,
नाही नाही नाही, काहीच अडचण नसते. मशीन शक्यतोवर म्हणजे मशीन जनावराला काही इजा करत नाही.
हा.
मशीनला एक छिद्र असते एअर पास होण्यासाठी.
बर.
ज्यावेळेस तुमचं दूध किंवा दूध संपलं त्यावेळेस ते एअर वरूनच पास होते.
असं.
बऱ्याच वेळेस गळून पण पडू शकते समजा मशीन दूध जास्त संपल्यावर.
म्हणजे रक्त वगैरे येत नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही, तसा काही विषय नाही. तुम्ही दिवसभर लावून ठेवलं तरी काय अडचण येत नाही त्याची.
हा, म्हणजे हे एक अ, बऱ्याच अ, आता आपल्या भागामध्ये मशीन नाही, त्यामुळे एक समस्या त्याच्या दिमागामध्ये येते की बा रक्त वगैरे येते का?
हा, मशीन नाही ना कोणाकडे, हा नाही. हो हो हो. हम्म, नाही नाही. फक्त काही सुरुवातीला जनावर खवळतात एक चार आठ दिवस, महिनाभर, तर तेवढं समजा एक काळजीपूर्वक हँडलिंग करावं लागते, नाही तर काही डॅमेज होऊ शकते मशीनचं समजा.
हम्म. बर. बर.
हम्म.
तर अ, आता तुम्ही एकंदरीत अ, आता याच्यामध्ये स्टार्टिंगला म्हणजे ज्या अडचणी आल्या त्या तिथं सांगल्या, आणि याला काही लस वगैरे?
हा, ते देतात ना, गव्हर्नमेंटचे येऊन देतात. लंपीची दिली होती, आता जस्ट ते लाळ्याची दिली होती.
हा. आणि आपल्या भागात टिकावून काय महिन्याला वगैरे काय असं महिन्याला काय आपल्या?
नाही नाही नाही, काही नाही. यायला फक्त काय आहे की गाभण जनावराला समजा चार सहा महिन्यानंतर जंतनाशक आणि वासराला दोन तीन दोन तीन महिन्याला जंतनाशक, डिवर्मिंग करावं लागते समजा.
हा. हम्म. म्हणजे आता हे आपल्या भागात अ, टिकू शकतं समजा याचा थोडं.
हो, काहीच अडचण नाही ना. आपल्या इथं जवळपास आता सर्व आपल्या हे पाच तर आपल्या घरचेच आहेत, हेच दोन समजा विकत आणलेले आहेत आणि आपल्या एरियातलेच आहेत हे, जवळपास उंबरखेडच्या बाजारावर आणलेले आहेत दोन्ही.
हा. चालेल. बर.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर्सी गाय पालन दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच अ, यांना तुम्ही भेटून माहिती विचारू शकता आणि हे तुम्हाला आपल्या मनातली सर्व माहिती अ, पद्धतशीरपणे सांगू शकता. त्याच्यामध्ये कोणतीही अ, एक टक्काही अ, अं, कुठेही अनपेक्षित माहिती तुम्हाला देणार नाही याची आम्हाला खात्री आहे. तर नक्कीच आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त तरुणांनी अ, अडचणीवर मात करून अ, या व्यवसायामध्ये चांगल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊनच पुढे येण्याचा प्रयत्न करावा. ज्यांनी केलेला आहे त्यांना विचारलं, कारण अडचणीतून पुढे जाणं हे यासाठी तर आपल्या शेतकरी पुत्रांचा जन्म झालेला आहे. त्यासाठी नक्कीच आपण या व्यवसायाकडे वळावं एवढीच अ, अपेक्षा. आणि तुम्ही तरुण मुलांना काय सांगू शकताय बुवा या धंद्यात?
तरुण मुलांनी नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा स्वतः व्यवसाय केलेला चांगलाच राहील.
हम्म. बर.
आणि दूध व्यवसाय चांगला आहे. स्वतः जर करणारे, कष्ट करण्याची जर तयारी असली लोकांची किंवा स- तरुण अं, युवकांची, तर शंभर टक्के कुठं कंपनी दहा बारा हजाराचं काम करण्यापेक्षा हे प्रॉफिटेबल धंदा आहे.
हम्म.
दोन गाई जरी सांभाळल्या समजा तरी पण तुम्हाला दहा बारा हजार रुपये महिना पडू शकतो आरामशीर.
हम्म. आरामशीर. तर शेतकरी मित्रांनो, तरुणांनो, तुम्ही नक्कीच अ, या दुग्ध व्यवसायाकडे वळा आणि हीच अपेक्षा. जय जवान, जय किसान.